मला दोन मुली आहेत. मोठ्या मुलीचं नाव जान्हवी आणि लहान मुलीचं नाव हर्षदा.
बाळ पोटात होतं तेव्हा असं वाटायचं का सुंदर आणि एकदम सुशिक्षित राहील बुवा. मोठी मुलगी ना जान्हवी 15 महिन्याची होती ना तेव्हा आम्ही इकडे आलेलो गणपतीमध्ये. मग असं फटाके वगैरे वाजायचे ना, मग तिला काहीच हे व्हायचं नाही, अशी गप्प बसले राहायची ती. मग आम्हाला शंका वाटली, डॉक्टरांनी बेरा टेस्ट वगैरे केल्या तर ते डॉक्टर म्हणे या मुलीला ऐकूच येत नाही, पुरे 100% लॉस आहे म्हणे.
त्या टायमाला डॉक्टरने आम्हाला एका ऑपरेशनचे 9 लाख रुपये सांगितले. मग आमची तेवढी परिस्थिती नव्हती म्हणून आम्ही घरी गेलो वापस. मग 3 वर्षानंतर मला परत दुसरी मुलगी झाली. परत वापस ती 6 महिने झाली. आम्ही तिला रिॲक्ट करायचो पण ती आम्हाला काहीच उत्तर बित्तर काही द्यायची नाही. परत वापस त्याच हॉस्पिटलला आलो व परत ती मुलगीचा पण आम्ही टेस्टिंग केली, बेरा टेस्ट वगैरे, वापस तेच झालं. त्यांनी सांगितलं की तुला ऑपरेशनशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे.
आमची तर परिस्थिती नाही आहे, एका वर्षातून आम्हाला 50,000ची कमाई होत नाही, तर आम्ही एवढं ऑपरेशनाला एवढे पैसे कुठून जमा करू. गावातले सरपंच बोलले, कुणाल बाबाकडेच आलो, तर त्यांनी हो म्हटलं होतं पैशांचं.
बाबा, मी जेव्हा बाबांना भेटायला गेलो घरी, बाबा त्यावेळेस घरात नव्हते. दाजी साहेब भेटले. दाजी साहेबांनी फोनवर कॉन्टॅक्ट केला RFC की असं असं पेशंट आहे तिथं, लेटर पॅड वगैरे मला बाबा म्हणे तू इथं काहीच ना घेऊ, तू डायरेक्ट तिथं जा, आरिफला भेट आणि काही कुठंच फिरू नको, सगळं आरिफ करून दिलं माहिती तुला म्हणून. सगळं आरिफनेच केलं मग मॅनेजमेंट. तेव्हा माझ्या दोघं मुलांचं ऑपरेशन झाले आज.
कानाला बी विश्वास नाही होता की आमची मुलगी बोलली आम्हाला. आम्हाला एवढं हे व्हायचं, ती मुलगी आम्हाला शक्यता नव्हती बा आमच्या मुली बोलतील असं, तर ती एवढी बोलायला लागली, आम्हाला एवढं खुश व्हायचो आम्ही. पहिल्यांदा तिने मामा असं बोलली ना ती, तेव्हा असं एवढं हे व्हायचं आम्हाला.
दोघांना एकदम रडायला येत होतं एकदम. आपलं मुलगा होऊन 5 वर्ष झाले तेव्हा आपलं पहिल्यांदा कोणतरी पप्पा म्हणतंय, कोणतरी मम्मी म्हणतंय. आणि आम्हाला दोघांना खूप रडायला आला एकदम.
आम्ही कुणाल बाबाचे बी खूप आभारी आहोत की आमच्या मुलीला त्यांनी सहयोग दिला, पैसे दिले, आमच्या मुलीचं ऑपरेशन झालं, आमची मुलगी त्यांच्यापासून बोलायला लागली, आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
बाबांनी मदत केली, काय बाकी भरपूर लोकांनी गायडन्स केलं म्हणून ते सक्सेस झालं. मग पुढे पण ते करतील असं मला वाटतं की आमदार आहोत ना आहोत, लोकांना मदत करणं, लोकांना त्यांची म्हणजे त्यांची वडिलांपासून आजोबांपासून त्यांची परंपरा आहे लोकांना मदत करण्याची.